नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण खव्याचे मऊ लुसलुशीत अगदी तोंडात विरघळतील असे गुलाबजाम बनवतोय. तर गुलाबजाम हा मऊसूत असेल, त्याच्या आतमध्ये व्यवस्थित पाक शिरलेला असेल तरच तो खायला छान लागतो. पण बऱ्याच वेळेस गुलाबजाम कडक होतात आणि कडक झाल्यामुळे त्याच्या आतपर्यंत पाक शिरत नाही किंवा बऱ्याचदा तर पाकसुद्धा पाहिजे तसा होत नाही, थोडा जास्त होतो आणि घट्ट झाल्यामुळे मग गुलाबजाम त्यामध्ये मुरत नाहीत आणि खायलाही गोडसर लागत नाहीत. तर या सगळ्या गोष्टी होऊ नयेत यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन एकदम मऊसर पाकात मुरलेले गुलाबजाम करण्यासाठी कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायचं हे सगळं पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर आता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गुलाबजामसाठी पाक तयार करून घेऊया. तर इथे मी अशी थोडीशी पसरट कढई घेतली आहे, त्यामध्ये आता दीड कप साखर घालायची आहे. तर ही माझी वाटी बरोबर एक कपाची आहे. दीड वाटी मी आता साखर घातली आहे आणि यात आता दीड वाटीच पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढी आपण साखर घेतली तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि गॅस मी आता चालू केला आहे. चमच्याने एकदा सगळं मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. गुलाबजामसाठी पाक बनवताना तो थोडा जास्तच बनवायचा, म्हणजे त्यामध्ये गुलाबजाम बुडाले पाहिजेत. नंतर हा पाक उरला तरी तुम्ही यापासून गोडपुरी किंवा गोड दशमी बनवू शकता. मी या पाकामध्ये लिंबू पिळून याचा सुधारस बनवत असते. तर इथे आता साखर विरघळली आहे. याचा आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा कुठलाच पाक करायचा नाही. साखर विरघळल्यानंतर फक्त तीन ते चार मिनिट आणखी उकळून घ्यायचंय. यामध्ये तुम्ही वेलची पूड, रोज इसेन्स किंवा केशर तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर साधारण तीन ते चार मिनिट झाली आहेत. हा पाक आता चमच्यावर घेऊन बघूया. तर माझ्या हाताला हा थोडासा चिपचिपा लागतोय, म्हणजे आपलं खायचं तेल असतं तसा हा झालेला आहे. तर एवढाच आपल्याला उकळून घ्यायचा आहे. यापेक्षा जर तुम्ही जास्त वेळ याला गॅसवर ठेवलं तर पाक पुढे जाईल आणि थोडासा घट्ट होईल आणि घट्ट झाला की मग यामध्ये गुलाबजाम मुरणार नाहीत. तर गॅस मी आता बंद केलाय. ही कढई खाली काढून घेऊया आणि यावर लगेच झाकण ठेवायचंय, म्हणजे हा पाक गरम राहील. इथे मी आता पाव किलो खवा घेतलाय. तर खवा घेताना नेहमी पाहून घ्यायचा, म्हणजे रंगाला थोडासा पिवळसर खवा असला म्हणजे तो प्युअर असतो आणि ताजा पण असतो. पांढरट खवा कधीच घ्यायचा नाही, कारण त्यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. आणि यासाठी इथे मी आता चार ते पाच टेबलस्पून मैदा घेतला आहे. जसा लागेल तसा आपण मैदा यामध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण हा खवा छान मळून घेऊया. हाताने याला चांगलं मळून घ्यायचंय.
आणि पाच ते सहा मिनिट मळून झालं की आता मैदा घालायचा आहे. तर मी दोन चमचे सुरुवातीला घातला आहे. हा चमचा मी गच्च भरून घेतलाय, म्हणजे दोन टेबलस्पून मैदा घातलाय. थोडा थोडा करून घातला म्हणजे आपल्याला मैद्याचा अंदाज येतो. जास्त जर मैदा झाला तरीसुद्धा गुलाबजाम कडक होतात, त्यामुळे जसा लागेल तसाच घालायचा आहे. तर आता मी परत दोन टेबलस्पून घातलाय. परत सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. तर एकूण यासाठी चार टेबलस्पून मैदा वापरलेला आहे, म्हणजे पाव किलो खव्यासाठी आपण चाळीस ग्रॅम मैदा वापरलेला आहे. आपण भाकरीच्या पिठाला जसं मळतो त्याप्रमाणेच मळून घ्यायचं आहे. हाताच्या तळव्याने असं दाबून दाबून करायचं आणि दोन्ही किमान पाच ते सहा मिनिट चांगलं मळून घ्यायचं आहे. छान याचा आता असा मौसूद गोळा तयार झालाय. इथे मी आता एक छोटा चमचा घेतलाय, यावर हा खवा घालून असे सुरुवातीला याचे गोळे तयार करून घेऊया, किंवा तुम्ही सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता, म्हणजे गुलाबजाम एकसारखे दिसतात. आणि नंतर हातावर हा गोळा घेऊन गोल गोल फिरवून घ्यायचा, त्याला चपटं करायचं, असं दाबून दाबून गोल फिरवून घ्यायचं आणि छान गुलाबजाम तयार करून घ्यायचा. तर याला कुठेच क्रॅक्स गेलेले नाहीत, मस्त असा गुलाबजाम तयार झालाय. अशाच पद्धतीने सगळे गुलाबजाम आता तयार करून घ्यायचेत. तर इथे मी आता तयार करून घेतले आहेत. पाव किलो खव्यामध्ये जवळपास वीस गुलाबजाम तयार झालेत. तुम्ही गुलाबजामचा आकार कसा ठेवता त्यावर अवलंबून आहे. मी मीडियम आकारात बनवून घेतलेत, छोटे बनवले तर आणखी चार पाच जास्त होतात. तर आता हे तळून घेऊया. तळण्यासाठी गॅसवर मी आधीच एका कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. तर यासाठी फार कडकडीत तेल गरम करायचं नाही, मध्यम तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आहे. आणि सुरुवातीला आपण यामध्ये अगदी एक छोटा गोळा घालून बघूया, म्हणजे आपल्याला गुलाबजाम कसा झालाय ते कळतं आणि तेलाच्या टेम्परेचरचा पण अंदाज येतो. तर गुलाबजाम विरघळलेला नाही, म्हणजेच खव्यासाठी आपण घेतलेलं मैद्याचं प्रमाण अगदी योग्य आहे आणि व्यवस्थित तळल्या पण गेलाय. तर हा काढून घेऊया आणि आता यामध्ये गुलाबजाम घालायचेत. सुरुवातीला वाटल्यास थोडेसे कमी घालायचे आणि एक घाणा तळून झाला की मग तुम्ही कढईत जेवढे बसतील तेवढे घालू शकता. गुलाबजाम तेलात सोडल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची आणि थोड्या वेळ त्याला अजिबात हात लावायचा नाही. थोडेसे सेट झाले की मग पलटून घ्यायचेत आणि गॅसची फ्लेम फार मोठी ठेवायची नाही. मोठी ठेवली तर हे वरून पटकन तळले जातील पण आतून कच्चे राहतील, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचंय आणि सतत याला उलटसुलट करायचंय, म्हणजे याला एकसारखा रंग येतो.
आणि तुम्हाला असं वाटलं की तेल फार गरम झालंय तर थोड्या वेळासाठी तुम्ही गॅस बंद करू शकता आणि परत तेलाचं टेम्परेचर नॉर्मल झालं की गॅस सुरू करायचा. तर आता इथे आपली पहिली बॅच तळून झालेली आहे. सुरेख असा याला रंग आलाय, काढून घेऊया. आणि आता लगेच हे पाकात घालायचेत. यासाठी पाक फार कडकडीत गरम ठेवायचा नाही आणि थंडही नसावा, मध्यम गरम पाहिजे. आणखी काही गुलाबजाम मी तेलामध्ये सोडले आहेत. व्यवस्थित तळले गेले म्हणजे मग त्याच्या आतमध्ये पाक चांगला शिरतो आणि खायला सुद्धा हे गोड लागतात. तेल थोडं जास्त तापलं होतं त्यामुळे याला लगेच रंग आलाय. तर मी आता गॅस थोड्या वेळासाठी बंद केलाय, म्हणजे मग आणखी हे डार्क होणार नाहीत. उलट सुलट करून आता याला तळून घ्यायचंय. तर आता गॅस मी पुन्हा चालू केलाय. तर इथे आपली आता दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. लगेच हे पाकात घालायचेत आणि अशाच पद्धतीने आता सगळे तळून घेऊया. तर सगळे गुलाबजाम इथे तळून झालेले आहेत. प्रत्येक घाणा तळून झाल्यानंतर मी लगेच पाकात घातला होता. तर हे गुलाबजाम आता आपण असेच तीन ते चार तास झाकून ठेवूया, म्हणजे हे पाकामध्ये छान मुरतील. आता साधारण चार ते पाच तास झाले आहेत. गुलाबजाम थोडेसे मोठे पण दिसतायत. आतपर्यंत पाक व्यवस्थित गेलेला आहे. छान मऊ लुसलुशीत पण झालेले आहेत. एक कट करून पाहूया. चमच्याने अगदी सहज हा तुटतोय. तर गुलाबजाम करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे निश्चितच गुलाबजाम अगदी मस्त मऊसर होतात आणि तोंडात विरघळतात. अशा पद्धतीने जर तुम्ही गुलाबजाम बनवले तर शंभर टक्के ते छानच होणार. तर जरूर बनवा आणि केल्यावर मला कमेंट करून अवश्य कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.